स्थळ मुंबईचं पश्चिम उपनगर असलेलं पवई. याच परिसरात असलेल्या एका ॲक्टिंग स्टुडिओत वीस मुलांना ओलीस ठेवण्यात येतं. ओलीस ठेवणारा एक व्हिडिओ जारी करतो आणि आपल्या मागण्या सांगतो. तो म्हणतो, खरं तर मला सुसाईडच करायचं होतं, पण त्यानं काहीच झालं नसतं, त्यामुळे मी हा मार्ग स्वीकारला. वीस मुलांना मी ओलीस ठेवलंय. मी आतंकवादी नाही, मी गुंड नाही, मला फक्त सरकारमध्ये बोलायचं आहे, असं तो म्हणतो. अगदी थर्सडे सिनेमाला लाजवील अशीच त्याची कथा. मात्र काहीच वेळात पोलीस सदर ठिकाणी येतात आणि ॲक्शनला सुरुवात करतात. यावेळी थेट त्याचं एन्काउंटर करण्यात येतं. त्यानंतर या सगळ्या मुलांची सुखरूप सुटका होते. नेमका हा व्यक्ती कोण आहे, त्यांना असं मुलांना का म्हणून ओलीस ठेवलं होतं, एका माजी मंत्र्यावर त्याचा काय आरोप होता, माजी मंत्री आपल्या आरोपांवर कशी बाजू मांडत आहेत, हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत कार्यारंभ. पवईतील आर ए स्टुडिओ या स्टुडिओतील एका खोलीतून मुलं खाली पाहत होती. त्यांच्या डोळ्यामध्ये भीती दाटली होती, पण काचबंद खिडक्यांमुळे त्यांचा आवाज खाली पोहोचत नव्हता. पण त्यांचे डोळे, चेहरे बरंच काही सांगत होते. त्यामुळे काहीतरी अघटित घडत असल्याची कल्पना खाली असलेल्या लोकांना आली. परिसरात गर्दी जमली. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. रोहित आर्या नावाच्या मुलानं स्टुडिओच्या खोलीत मुलांना डांबून ठेवलंय. या स्टुडिओत ॲक्टिंगचे क्लास चालतात. तिथल्याच पहिल्या मजल्यावर अनेक मुलांना ओलीस ठेवण्यात आलं. इमारतीला लावण्यात आलेल्या काचांमधून मुलं खाली वाकून पाहत होती. त्यांचे डोळे भेदरलेले होते. चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. आसपासच्या लोकांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळ गाठलं. मुलांना ओलीस ठेवण्यात आल्याचं कळताच त्यांचे पालक, नातेवाईक खाली जमले. त्यांच्या डोळ्यात काळजी होती, चेहऱ्यावर चिंता होती. पहिल्या मजल्याकडे पालक मंडळी डोळे लावून पाहत होती. पोलिसांनी घटनास्थळी येत तातडीनं हालचाली सुरू केल्या. दरम्यान मुलांना डांबून ठेवणाऱ्या रोहित आर्याचा एक व्हिडिओ समोर आला. त्यात तो आग लावून देण्याची धमकी देत होता. त्यामुळे पालक घाबरले. पोलिसांनी मुलांच्या जीवाला असलेला धोका लक्षात घेता सावध पावलं टाकली. त्यांनी मोठ्या शिताफीनं रोहितला ताब्यात घेतलं. रोहित या स्टुडिओत काम करतो. तो एक यूट्यूब चॅनल देखील चालवतो. गेल्या चार ते पाच दिवसापासून तो इथे ऑडिशन घेत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सगळ्या मुलांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. आरोपी मानसिकदृष्ट्या अस्थिर आहे का याचा शोध देखील पोलीस घेत आहेत. दरम्यान पोलीस म्हणाले, आज सकाळी जवळपास शंभर मुलं ऑडिशनला पोहोचली. त्यातील ऐंशी मुलांना रोहितनं जाऊ दिलं. बाकीच्या मुलांना त्याने ओलीस ठेवलं. ही मुलं खिडकीतून खाली पाहत मदतीसाठी याचना करत होती. तेव्हा खाली असलेल्या लोकांना शंका आली. त्यानंतर त्यांनी पोलिसांशी संपर्क केला. रोहित आर्य हा पुण्यात राहणारा व्यक्ती आहे. शिवसेना नेते दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना त्याला एका शाळेच्या कामाचं टेंडर मिळालं होतं.
पण त्या कामाचे पैसे त्याला मिळाले नाहीत, असा रोहित आर्याचा आरोप आहे. दीपक केसरकर मंत्री असताना त्याने अनेकदा त्यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन केले होते, अशी प्राथमिक माहिती आता समोर येते. शाळेच्या एका कंत्राटाचे दोन कोटी रुपये थकले होते. शाळेत एक स्वच्छ मॉनिटर ही स्कीम चालवली जायची. या स्कीममध्ये तो ज्या शाळेचं काम पाहत होता त्या शाळेची निवड न करता नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या शाळेची निवड केली जायची, असा तो आरोप करत होता. पंतप्रधान मोदी यांनी देखील त्याच्या या कामाचं कौतुक केलं होतं, पण त्याचे सरकारकडे थकलेले पैसे मिळत नव्हते. तो सरकारकडे त्याचा पाठपुरवठा देखील करत होता, मात्र सरकारकडून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. आत्महत्या करण्याचा विचार होता, मात्र त्याने काहीही होणार नसल्याने लक्ष वेधण्यासाठी रोहित याने हे कृत्य केल्याचे म्हटले जात आहे. यानंतर दीपक केसरकर म्हणतात, आपण रोहित आर्या याला स्वतः चेकने पैसे दिले होते. रोहित आर्य हे स्वच्छ मॉनिटर नावाची एक स्कीम चालवत होते. ते शासनाच्या मोहिमेत सहभागी झाले होते. त्या संदर्भात त्यांनी काही मुलांकडून डायरेक्टली फी वसुली केली असं डिपार्टमेंटचं म्हणणं होतं. पण रोहित आर्य यांचं म्हणणं होतं की आपण अशी कुठल्याही प्रकारची फी वसुली केलेली नाही. याबाबत त्यांनी डिपार्टमेंटसोबत बोलून विषय सोडवायला हवा होता. अशा प्रकारे मुलांना ओलीस ठेवणं चुकीचं आहे, अशी भूमिका दीपक केसरकर यांनी मांडली. मी शिक्षण मंत्री होतो तेव्हा पर्सनली त्यांना मी मदत केली होती. मी चेकने त्यांना स्वतः पैसे दिलेले आहेत, पण सरकारच्या पेमेंटसाठी सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण कराव्या लागतात. त्यामुळे त्यांचा जो क्लेम आहे की दोन कोटी मला येणं आहे, हा मला तरी योग्य वाटत नाही. त्यांनी डिपार्टमेंटशी खात्री करावी आणि त्या संदर्भातील कागदपत्रे सादर करावेत, असं दीपक केसरकर म्हणाले. रोहित आर्या हा मनोरुग्ण आहे असं बोलणं योग्य नाही. त्यांनी याआधी उपोषण केलं होतं, त्यामुळे ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते असं दिसतं. शासनाकडे सिद्ध करावं लागतं की मी हे काम केलं. त्यांनी सिद्ध करावं आणि पैसे घ्यावे. शासनाच्या नियमांचं पालन करावं लागतं. शासनाचे पैसे बुडत नाहीत. त्यांनी शासनाकडे आपली बाजू मांडली पाहिजे. नियमाप्रमाणे पैसे मिळत असतात. नियमाप्रमाणे काही पैसे मिळाले असतील. मी वैयक्तिक सहानुभूती म्हणून स्वतः पैसे दिले होते. शासनासाठी काम करताना डॉक्युमेंट द्यावे लागतात आणि आपले बिल मिळवावे लागतात, असंही दीपक केसरकर म्हणाले. दरम्यान पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केल्याने या विषयाचा इथेच सोक्षमोक्ष लागला आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईबद्दल त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना राबवल्यामुळे आधीच सरकारकडे कंत्राटदारांचे पैसे द्यायला नाहीत. नागपूरमध्ये एका कंत्राटदाराने बिल न मिळाल्यामुळे आत्महत्या केली होती. असाच एक प्रकार जल जीवन मिशनचे काम करणाऱ्या कंत्राटदाराने देखील केला होता. त्यात आता अशा प्रकारची भर पडली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.